नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहेत दुपारचे तीन आणि मी आले शेळ्या चारण्यासाठी आणि पाऊस यायला लागला आहे. बारीक बारीक पाऊस यायला चालू झाला आहे. तसा सकाळपासूनच येतो आहे बारीक बारीक, पण आता जे परत चालू झाला आहे. थोडा उघडला होता म्हणून आले ते शेळ्यांक आणि आता परत चालू झाला आहे. आणि तरीसुद्धा शेळ्या भूक सकाळी सोडले नसल्या कारणाने त्यांना पण भूक लागली, त्यामुळं त्या पण पावसात खात चरत आहेत. तुमच्या तिकडे झाला का पुन्हा पाऊस चालू? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडे तर चालू झाला आहे. थेर कसं वातावरण पण घाण झालं आहे आणि पाऊस यायला लागला आहे. पूर्ण आभाळ असं आभाळाने झालं आहे. आज सकाळ पण सूर्यसुद्धा दिसला नाही आम्हाला. आणि आपली बारीक बारीक पिल्लं नाही विलाजे म्हणून चरतात. घरी कुट्टी तरी खात नाही. कुट्टी केलेली मकाची तरी सुद्धा ते नाही खात. मका आहे, मका पण नाही खात, घास पण नाही खात. पावसात त्यांना अजिबात घरचं खात नाही ते. नुसतं त्यांना बाहेर चरायला पाहिजे, पण बाहेर पावसाने चरता येत नाही. पण खातात तरी घाणुड्याचा पाला ते खातात. कसं आहे, पाऊस येतोय त्यामुळे एका जागेवर उभं राहून खा चरत आहेत, नाही तर नुसत्या पळतात. आता नाही विलाज आहे, पाऊस येत आहे. परत घरी गेल्यावर मग चरायला नाही काय नाही, मग घरचं खावं लागेल. मकाची कुट्टी मुरघास केलेला आहे ती आणि मका आणि घास हेच खावं लागणार आहे, त्यामुळं खातात आता. आणि पाऊस तर काय उघडायचं नाव घेत नाही. रोज येतोय पाऊस रोज. तरी मध्ये दोन दिवस उघडला होता, आता पुन्हा चालू झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.